धक्कादायक, पेट्रोल पंपच जाळण्याचा प्रयत्न. वैजापूर शहरातील मध्यवस्तीत असलेल्या बोथरा पेट्रोल पंपाच्या आवारात ज्वलनशील पदार्थ शिंपडून त्यावर आग लावून पेट्रोल पंप जाळण्याचा प्रयत्न एका व्यक्तीने केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. ही घटना सोमवारी 25 ऑगस्ट रोजी रात्री 9:30 वाजता घडली. सुदैवाने तेथील कर्मचाऱ्यांनी प्रसंग सावधान राखून ही वेळ सांभाळली आणि आग तात्काळ विझवल्याने मोठा अनर्थ टळला. ही आग भडकली असती तर पेट्रोल पंपाचा स्फोट होऊन जीवित व वित्तहानी होण्याची शक्यता होती. या गोंधळात ज्वलनशील पदार्थ शिंपडून पंपाला आग लावण्याचा प्रयत्न करणाऱ्या नशेबाज व्यक्तीने तेथून पळ काढला. या प्रकरणी पंपमालक नंदलाल सुरजमल बोथरा यांनी वैजापूर पोलिसात फिर्याद दिली. त्यावरून शाहरुख हमीद शेख, राहणार खंडोबानगर, यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोमवारी रात्री पेट्रोल पंपावरील एक कर्मचारी अझर तारीफ शेख यांनी फोन करून नंदलाल बोथरा यांना कळविले की शाहरुख याने शेजारच्या उस्मान चहाच्या हॉटेलमधून प्लास्टिकच्या बाटलीमधून ज्वलनशील पदार्थ आणून पेट्रोल पंपावर टाकला आणि खिशातील काडीपेटी काढून तेथे आग लावली, असे तक्रारीत म्हटलेले आहे. मंगळवारी छत्रपती संभाजीनगर येथील न्यायवैद्यक पथकाने घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. दरम्यान या घटनेनंतर घटनास्थळी मोठा जमाव जमा झाला होता. या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली आहे. ही संपूर्ण घटना CCTVच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या तरुणाने लाल रंगाचा टी-शर्ट घातला असून त्याने एका बाटलीमध्ये ज्वलनशील पदार्थ आणून तो पेट्रोल पंपाजवळ शिंपडला व नंतर काडीने आग लावून तेथून पळ काढल्याचे स्पष्ट दिसत आहे. त्याने हे कृत्य कशामुळे केले याचा उलगडा झालेला नाही.
आमचे मित्र श्री किरण भाऊ राजपूत यांचे न्यूज चॅनल Vaijapur TV यांचं आता आजचा 6वा वर्धापन दिन आहे आणि 7व्या वर्षात ते यशस्वी पदार्पण करत आहे. त्याबद्दल मी व माझे सर्व सहकारी शहा डेंटल क्लिनिकतील सर्व आमचे डॉक्टर्स आणि कर्मचारी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. वैजापूर TVच्या माध्यमातून आम्हाला सर्व असं राजकीय, सामाजिक, आर्थिक ज्या काही घडामोडी होतात आपल्या तालुक्यात, शहरात, हे योग्यरीती किरण भाऊ आमच्यापर्यंत पोहोचवतात व सर्व जनतेची सेवा करतात, ज्या योग्य करतात, सर्वांना बातम्या व्यवस्थित भेटतात. असेच त्यांचे काम पुढे वाढत राहावं व त्यांना एक उज्ज्वल भविष्य भेटावं ही आमची प्रभूचरणी प्रार्थना.
नवीनच घेतो. नमस्कार. वैजापूर शहरामध्ये गेल्या 6 वर्षापासून किरण राजपूत यांच्यामार्फत चालवण्यात येणाऱ्या Vaijapur TV हे त्यांचा 6वा वर्धापन दिन साजरा करत आहे. त्यानिमित्ताने मी शुभेच्छा देतो, कारण गेल्या 6 वर्षापासून वैजापूर शहर आणि तालुक्यातील विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील घडामोडी ते लोकांपर्यंत पोहोचवत असतात आणि आपले स्पष्ट आणि परखड मत ते व्यक्त करत असतात. त्यानिमित्ताने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
वैजापूर टीव्हीच्या माध्यमातून किरण भाऊ राजपूत गेल्या 6 वर्षापासून वैजापूर शहरातील छोट्या मोठ्या सर्व घडामोडी, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, वैद्यकीय असतील किंवा कुठल्याही क्षेत्रातील निवडणुकीच्या असतील किंवा समाजसेवेबद्दलच्या असतील, सगळ्या घडामोडी वैजापूर टीव्हीच्या माध्यमातून सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवत असतात. अत्यंत मार्मिक आणि परखड मतं ते मांडत असतात. त्यांनी घेतलेल्या मुलाखती असो किंवा काही उपक्रम असोत, हे नेहमी समाजाला दिशा देणारे ठरलेले आहेत. ह्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त मी डॉक्टर सोनवणे, वैजापूर हॉस्पिटल आणि प्रसूतीगृहाच्या वतीने आणि माझ्या कर्मचाऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.